नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुण्यात आलो होतो शनिवार वाडा बघायला. तर माझ्या मागे बघू शकता तुम्ही शनिवार वाडा. मित्रांनो, जर तुम्हाला शनिवार वाडा बघायला यायचं असेल तर पुणे स्टेशन किंवा शिवाजीनगर स्टेशन दोन्हींच्या मध्ये आहे. वॉकिंग डिस्टन्स जवळजवळ एक किलोमीटर आहे. संपूर्ण बघू शकता तुम्ही. आणि इकडे येण्यासाठी फक्त वीस रुपये तिकीट आहे पर पर्सन, ती पण ऑनलाईन करायची आहे. इथं बोर्ड लागला आहे आणि स्कॅनर बघू शकता तुम्ही इथे. मित्रांनो, आता आपण चालू आहे शनिवार वाड्याच्या आतमध्ये. तिकीट आम्ही ऑनलाईन काढली आहे, वीस रुपये फक्त. तर चला, संपूर्ण असा मोठा दरवाजा इथं बघू शकता आणि संपूर्ण दरवाजाला अशा स्पाइक्स. हा, तर नमस्कार मित्रांनो, आपण आता शनिवार वाड्याच्या आतमध्ये आलोय. बघू शकता, जरा कॅमेरा फिरवा असा शनिवार वाडा पूर्ण. घ्या इकडे, घ्या इकडे, हा लेफ्ट असं संपूर्ण असं दाखवा. घ्या अजून असं टर्न. हा, आतमध्ये आल्यावर आपल्याला असा काही सीन दिसतो. बस आता माझ्याकडे कॅमेरा घ्या. हा, तर इथं सगळी इन्फॉर्मेशन लिहिली आहे, आपण इथं वाचू शकता की शनिवार वाडा अठराव्या शतकात पेशव्यांनी बांधला. दहा जानेवारी सतराशे तीस मध्ये हिंदू रीतिनिवा रीतीनुसार त्याचं उद्घाटन उद्घाटन नाही बोलता येणार, पण बांधण्याचा सुरुवात झाली. आणि बावीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर सॉरी एकोणीसशे बत्तीस साली त्याचं वास्तुशास्त्र वास्तुशास्त्र म्हणजे वास्तुशांती झाली. मित्रांनो बघू शकता मागे, आणि इथं खूप असं मेंटेन करून ठेवलंय सगळं झाड. मित्रांनो, अठराशे अठ्ठावीस साली या वाड्याला खूप मोठी आग लागली आणि अर्ध्याहून जास्त ज्या इमारती आहेत इकडच्या त्या खराब म्हणजे जळून गेल्या आणि त्या उद्ध्वस्त झाल्या. आणि आता फक्त मेन गेटचं स्ट्रक्चर बाकी आहे. हा मित्रांनो, आपण इथं आता पेशव्यांची वंशवेल बघू शकता. इथे तुम्ही बघू शकता बाजीराव पहिला, त्याच्यानंतर चिमाजी आप्पा, नानासाहेब वगैरे सगळे. त्याच्यानंतर मस्तानी सो मस्तानी सोबतचा मुलगा शमशेर बहादूर, त्याची पुढे वंशवेल.
अ, मित्रांनो, जेव्हा प- पेशव्यांचा अंत झाला, पेशव्यांचे जे साम्राज्याचा अंत झाला, त्याच्यानंतर शनिवार वाडा हा इंग्रजांकडे होता आणि इंग्रजांचे खूप असे मोठे मोठे अधिकारी इथे राहायचे. त्याच्यानंतर जेव्हा आपला स्वातंत्र्याची लढाई चालू झाली त्याच्यानंतर खूप असे आपले जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांना इथे जेल म्हणून ठेवण्यात येत होतं. हा या एरियाला जेल सारखं बनवलं गेलं होतं. आणि मित्रांनो, हा बघू शकता शनिवार वाडा आतून असा दिसतो. इथे खूप अशा बिल्डिंगी होत्या आधी, इमारती होत्या, बिल्डिंगी नाही बोलता येणार, इमारती होत्या त्या काळच्या, बट आता त्या जळाल्यामुळे सगळं हा असं झालंय. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या पराभवानंतर जे थोरले बा-, माधवराव पेशवे होते ते इथे राहायचे. आता ही सिच-, म्हणजे जी स्ट्रक्चर आहे ते आता खराब म्हणजे तुटलंय, पण तुम्ही बघू शकता हे त्यांचं घर होतं इथे. आणि असंच जर बाजूबाजूला अशी सर्वांची घरं होती. हे बघा मित्रांनो, आपण आता शनिवार वाड्याच्या भिंतीवर, भिंतीवर जाणार आहोत. बघू शकता शनिवार वाड्याच्या मित्रांनो, इथे शनिवार वाड्याच्या भिंती बघू शकता तुम्ही आणि आजूबाजूचा परिसर. आता तुम्ही जो समोर दरवाजा बघत आहात त्याला खूप ऐतिहासिक महत्व आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहोत नारायण दरवाजाच्या इथे. नारायण दरवाजाची एक स्पेशल अशी ओळख आहे, ती मी तुला सांग तुम्हाला सांगणार आहे आता. तर इथं बघू शकता, हा दरवाजा जांभळाच्या झाडाजवळ असल्यामुळे याला जांभूळ दरवाजा असेही म्हणत. नारायण पेशव्यांच्या काका मला वाचवा या अर्थ किंकाळीचा हा इतिहासकालीन साक्षीदार आहे. अ, याची एक मी थोडक्यात तुम्हाला स्टोरी सांगतो की सत बाजीरावांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा नारायणराव पेशवाई सांभाळत होता, परंतु ही गोष्ट त्यांचे काका रघुनाथराव यांना आवडली नाही. त्यामुळे त्यांनी सतराशे त्र्याहत्तर मध्ये नारायणरावांचा कट काढला. जेव्हा नारायणरावांना मारले जात होते तेव्हा ते काका मला वाचवा, काका मला वाचवा अशी किंकाळी देत होते. तेव्हापासून काही लोकांना इथे काका मला वाचवा असा आवाज येतो. मित्रांनो, इथं आम्हाला थोडेसे मित्र भेटलेत, त्यांना विचार, त्यांचा अ, कोल्हापूरवरून आलेत, कोल्हापूरवरून आलेत, तर ते मला बोलत होते की जरा आमचा एक शॉट घ्या. भावांनो, काहीतरी बोल एक. चालेल चालेल. कुठून भाऊ? कोल्हापूर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज के जय. गणपती बाप्पा.
मित्रांनो, खूप असं चांगलं वाटतं जेव्हा कोणीतरी आपल्या कामाबद्दल विचारतं, खूप चांगलं वाटतं. त्यातल्या चार पाच जणांनी मला सबस्क्राईब सुद्धा केलं, त्याच्याबद्दल thank you. मित्रांनो, तुम्ही सुद्धा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका. त्याचबरोबर येणाऱ्या व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या व्हिडिओ मी टाकल्यात त्यासुद्धा तुम्ही आवर्जून बघा. मित्रांनो, आता समोर तुम्ही बघू शकता हा बुरुज आहे, जेणेकरून बाहेर ज्या गोष्टी घडत आहेत त्याच्यावर आपण देखरेख करू शकतो. शनिवार वाड्याच्याच बाजूला लाल महल आहे, परंतु वेळेचा अभाव असल्यामुळे मला तिकडे जाता आले नाही. मित्रांनो, शनिवार वाड्यात आता बघण्यासारखं जास्त काही नाहीये. येथे जास्त करून पर्यटक फिरायला येतात. मित्रांनो, इथं बघू शकता त्या काळचा दरवाजा आणि संपूर्ण स्ट्रक्चर त्या काळचा.
मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर येणाऱ्या व्हिडिओसाठी बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका. आणि मित्रांनो, माझ्या बाकीच्या व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघा.